नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 8वी मराठीचा 11वा धडा स्वामी विवेकानंदांची भारत यात्रा या धड्याचा स्वाध्याय इथे बघूयात. आपण छोटी सुटसुटीत सोपी उत्तरं दिलेली आहेत, जेणेकरून तुमचं स्वाध्याय लिहून पटकन होईल. चौकटी पूर्ण करामध्ये खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेल्या उत्तरांचे वैशिष्ट्य म्हणजे पहिलं आहे तर्कशुद्ध, तर्कसंगत. वैशिष्ट्य लिहा. श्रीपादशिला यामध्ये किनाऱ्यापासून समुद्रात 1-1.5 फरलांग आत होती आणि पाण्यात भरपूर वर होती. शार्क माशांचं वैशिष्ट्य एक आहे जबरदस्त जबडा आणि दुसरे दात हत्तीच्या सुळांसारखे. प्रश्न तिसरा हे केव्हा घडते ते लिहा. अ परिच्छेद वाचल्यानंतर तो लक्षात राहील. उत्तर, आपल्या बुद्धीची आणि नेत्रेंद्रियांची शक्ती आणखीन विकसित करू शकलो तर आपल्याला एकदम परिच्छेद वाचता येईल. आ माणसाची अंतस्थ चेतना फुलेल. कधी? उत्तर, जितका विरोध असेल, जितकी प्रतिकूलता असेल, तितका माणसातला अंतस्थ अग्नी प्रदीप्त होत असतो. प्रश्न चौथा परिणाम लिहा. अ स्वामीजींनी ग्रंथपालाला आव्हान दिलं. उत्तर, ग्रंथपालाने स्वामीजी किती प्रामाणिक आहेत हे तपासायचे ठरवले. आ नावाड्यांनी पैशाशिवाय स्वामीजींना नावेतून न्यायचे नाकारले. उत्तर, स्वामीजींनी एकदम त्या सागरामध्ये उडी मारली व ते त्या खडकावर, शिलाखंडावर पोहोचले. प्रश्न पाचवा, तुमचे मत लिहा. अ ग्रंथपालांनी स्वामीजींच्या शिष्यांजवळ त्यांच्या ग्रंथ वाचनाबद्दल व्यक्त केलेले मत. उत्तर, स्वामीजींविषयी व्यक्त केलेले मत हे त्यांच्या इतर वाचकांना लक्षात घेऊन गेले होते, कारण इतके मोठे खंड वाचून इतक्या कमी वेळात परत करणे हे मानवी कक्षाच्या बाहेरची गोष्ट होती. स्वामीजी वाचन इतक्या वेगानं करत होते हे पाहून ग्रंथपालाला आश्चर्य वाटणं स्वाभाविक होतं. आ पैसे घेतल्याशिवाय स्वामीजींना श्रीपादशिलेवर न येणाऱ्या नावाड्याबाबत तुमचे मत. तर नावाडी हे व्यावसायिक असल्यामुळे त्यांची स्वामीजींकडे पैशाची केलेली मागणी योग्य होती, परंतु स्वामीजी हे निष्कांचन संन्यासी आहे ते कळाल्यानंतर नावाड्यांनी स्वामीजींना श्रीपादशिलेवर सोडायला हवे होते. प्रश्न सहावा, स्वामीजींचे खालील गुण दर्शवणारी वाक्ये पाठातून शोधून लिहा. निर्भयता, रात्री एकटे, सोबतीला कोणी नाही, 3 दिवस नुसते थांबले नाही, ते ध्यानस्थ बसले. हा मनाची एकाग्रता, मी ग्रंथाचे परिच्छेदच्या परीक्षेत एका दृष्टिक्षेपात असतो. दृढनिश्चय, स्वामीजी 3 दिवस तिथे राहिले. देशप्रेम, डोळ्यासमोर त्यांना सतत दिसत होता तो आपला भारत. वाचनप्रेम, पोरबंदरच्या वास्तव्यामध्ये स्वामी विवेकानंद काही इंग्रजी ग्रंथांचे खंडच्या खंड वाचत असत. प्रश्न सातवा, तुमचा अनुभव लिहा. अ काम करत असताना एखादे संकट आले की माणूस जागरूक राहून काम करतो, याविषयी तुमचा अनुभव. तर उत्तरे, शाळेच्या गॅदरिंगमध्ये आमच्या नृत्याचा कार्यक्रम होता. नृत्य चालू असताना अचानक लाईट गेली. आम्ही तिघीजणी ते नृत्य सादर करत होतो. समोरच्या ऑडियन्समध्ये सुद्धा चुळबुळ सुरू झाली. क्षणभर आम्हाला काही सुचेना.
असेच झाले होते. इतक्यात आम्ही तिघींनी एक गाणं म्हणत नृत्याचे सादरीकरण पूर्ण करायचे असे ठरवले. आम्ही तिघींनीही अतिशय छान पद्धतीनं गाणं म्हणत नृत्य पूर्ण केले. याबद्दल सर्वांनी आमचे खूप कौतुक केले. तेव्हा मला या गोष्टीची फार प्रचिती झाली की काम करताना एखादं संकट आलं की आपण जागरूक राहून काम करतो. प्रश्न आठवा आहे, खालील दोन प्रसंगातील फरक स्पष्ट करा. स्वामीजींच्या समुद्रात उडी मारण्याबाबतचे नावाड्यांचे विचार. उडी मारण्यापूर्वी होडीतून माणसांची वाहतूक करणे आपला पोट पाण्याचा व्यवसाय आहे, मग आपण त्यांना फुकटात का न्यायचे? पण उडी मारल्यानंतर स्वामीजींनी उडी मारल्यावर मात्र नावाडी घाबरले. त्यांच्या मनात आले, या माणसाच्या वाटेत संकट आले तर, त्यांचा दम संपला तर. खेळूया शब्दांशी. निर्भयपासून निर्भयता हे भाववाचक नाम तयार होते, त्याप्रमाणे ता, त्व, आळू, पणा हे प्रत्यय लावून तयार झालेली भाववाचक नामे खालील तक्त्यात लिहा. निर्भयता, पवित्रता, शांतता, सत्व, मानत्व, नेतृत्व, आळू, लाजाळू, रागाळू, खोडसाळू पणा, निर्भयपणा, सज्जनपणा आणि दुष्टपणा. आ. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पूर्ण करा. सर्वांनी बेसावध राहून काम करू नये. सर्वांनी शिस्तबद्ध राहून काम करावे. गाडी वेगाने चालवू नये तर गाडी हळू चालवावी. शिळे अन्न खाऊ नये, ताजे अन्न खावे. कोणीही कार्यक्रमास अनुपस्थित राहू नये म्हणजे सर्वांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे. जॉन अप्रामाणिक मुलगा नाही, जॉन प्रामाणिक मुलगा आहे. आता प्रश्न ई आहे, खालील चौकटीत बे हे अक्षर जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार करा. उदाहरणार्थ बेसावध, तर पुढे शब्द आहे बेफिकीर, बेदरकार, बेपर्वा, बेकायदा, बेशिस्त. शोध घेऊया. गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी काम करणाऱ्या भारतातील 5 व्यक्तींची माहिती आंतरजालाचा वापर करून मिळवा आणि मिळवलेली माहिती वर्गात सांगा. मुद्दे, संक्षिप्त परिचय, उल्लेखनीय कार्य, मिळालेले पुरस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परिचय, भारतीय संविधानाचे शिल्पकार, दलित चळवळीचे प्रणेते. उल्लेखनीय कार्य आहे अस्पृश्यता निर्मूलनासाठी काम, शिक्षण, समानता आणि समाज सुधारणा यासाठी पुढाकार. पुरस्कार भारतरत्न 1990 मरणोत्तर. महात्मा गांधी परिचय, भारताचे स्वातंत्र्य चळवळीतील नेते, अहिंसेचे प्रणेते. उल्लेखनीय कार्य चंपारण सत्याग्रह, खेड्यातील विकास कार्य. पुरस्कार जागतिक स्तरावर आदर आणि नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन. सुधा मूर्ती परिचय, लेखिका आणि समाजसेविका. इन्फोसिस फाउंडेशनच्या संस्थापक. उल्लेखनीय कार्य शिक्षण, आरोग्यसेवा आणि ग्रामीण भागाचा विकास. पुरस्कार पद्मश्री 2006. अण्णा हजारे परिचय, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामविकासासाठी प्रसिद्ध. उल्लेखनीय कार्य राळेगण सिद्धीतील जलसंधारण प्रकल्प, भ्रष्टाचार विरोधी लढा आणि पुरस्कार पद्मभूषण 1992. मदर टेरेसा परिचय. कोलकात्यामधील गरिबांसाठी काम करणाऱ्या मिशनरी ऑफ चॅरिटीचे संस्थापक. उल्लेखनीय कार्य गरीब, अनाथ आणि रुग्णांसाठी सेवा. पुरस्कार नोबेल शांतता पुरस्कार 1979, भारतरत्न 1980. लिहिते होऊया. तुम्ही आत्तापर्यंत वाचलेल्या पुस्तकांविषयी माहिती खालील मुद्द्याच्या आधारे लिहायची. मुद्दे: पुस्तकाचे नाव, लेखक, लेखिका, पुस्तकाचा विषय, साहित्याचा प्रकार, तुम्हाला आवडलेली पात्रे आणि त्यातील वाचलेल्या पुस्तकांची माहिती. पुस्तकाचे नाव स्वामी, लेखक लेखिका रणजित देसाई. पुस्तकाचा विषय म्हणजे छत्रपती माधवराव पेशव्यांच्या जीवनावर आधारित कादंबरी. साहित्यातील प्रकार ऐतिहासिक कादंबरी. आवडलेली पात्रे माधवराव पेशवे आणि रमाबाई. त्यातील विशेष गोष्टी माधवराव पेशव्यांचे बलिदान, त्यांचा संघर्षमय जीवनाचा प्रवास आणि रमाबाईंचे त्यांच्यावरील प्रेम याने मनाला खूप भावले. पुस्तकाचे नाव आहे श्यामची आई, लेखक लेखिका साने गुरुजी. पुस्तकाचा विषय मातृप्रेमावर आधारित आत्मचरित्रात्मक पुस्तक. साहित्यातील प्रकारे आत्मकथन. आवडलेली पात्रे श्याम आणि त्याची आई. त्यातील विशेष गोष्टी आईच्या त्यागाची आणि प्रेमाची हृदयस्पर्शी कथा. हे पुस्तक निस्वार्थ प्रेमाचे महत्त्व अधोरेखित करते. आता आपण समजून घेऊया, अत्यंत महत्त्वाचा प्रकार आहे याच्यामध्ये विसर्गसंधी. म्हणजे बघा, वैशिष्ट्य आणि नियम आहेत. एकत्र येणाऱ्या वर्गातील पहिला वर्ण विसर्ग, दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असतो तेव्हा त्याला विसर्गसंधी असे म्हणतात. त्यांनी उदाहरण दाखल दिलंय. मनः अधिक रंजन मनोरंजन, नः अधिक रम, न अधिक अ विसर्ग, र अधिक अ अनुस्वार म्हणजे विसर्ग. र असे वर्ण इथे एकत्र आले व मनोरंजन असा जोड शब्द तयार झाला आहे. खालील तक्त्याचा काळजीपूर्वक अभ्यास करा आणि विसर्गासंबंधीचे काही नियम लक्षात घ्या. पोट शब्द आहे यश अधिक धन, तर श अ विसर्ग धन श ओ धन यशोधन. दुर्जन, तर तिथे विसर्ग आलेला आहे द उ विसर्ग, तर दुर्जन असा आलाय. अशा प्रकारे आपल्याला यशोधन, दुर्जन, नीरस, निष्कारण, निश्चल, मनपटल, पुनर्जन्म, प्रातःकाल, दुःशासन, अंतस्थ, नमस्कार या शब्दांचे आपल्याला पोट शब्द दिलेले आहे. वर्णसंधी, विसर्गसंधी किंवा स्वरसंधी सगळं आपल्याला इथे व्यवस्थित सांगितलं आहे. आता आपण पुढचं पान बघूया. संधी आहे आणि संधी विग्रह करायचा आहे. अधोमुख, तर त्याचं अध अधिक मुख, दुर्दैव दुर अधिक देव, मनोबल मन अधिक बल, दुष्कृती दुष अधिक कृती, बहिष्कृत बहि अधिक कृत. पुढचा आहे संधी विग्रह. मनोवृत्ती, निर्विवाद, मनोधैर्य, तेजपुंज, आयुर्वेद.
आता इथे मराठीचे विशेष संधी, पूर्वरूप संधी आणि पररूप संधी. तर यामध्ये आपल्याला पूर्वरूप संधी आणि पररूप संधी यांच्या नियमाप्रमाणे इतर काही विशेष संधी पाहायला मिळतात. तर वाचनासाठी आपल्याला एक उतारा दिला आहे, तो उतारा बघूयात आपण. पुस्तकांकडे केवळ कागदावर छापलेला मजकूर इतक्या मर्यादित अर्थाने पाहता येणार नाही. पुस्तकांनीही जीव असतो आणि त्यांना स्वतःचं व्यक्तिमत्व असतं. पुस्तक आपल्याशी बोलण्यासाठी उत्सुक असतात. गरज असते ती आपण त्यांच्याशी बोलण्याची, संवाद साधण्याची. एकदा का पुस्तकांशी मैत्री जुळली, नातं निर्माण झालं की मग पुस्तकांकडून फक्त घेत राहायचं. परमेश्वरानं आपल्याला एकच आयुष्य दिलंय, पण या एकाच आयुष्यात अनेक आयुष्य जगण्याचा अनुभव आपल्याला केवळ पुस्तकच देऊ शकतात. शिवकथा वाचायला लागलो की त्यांच्या शब्दशब्दातून इतिहास जिवंत होतो. जंगलाबाबतचं वर्णन वाचताना घनदाट अरण्य सृष्टीची मनोहारी रूपं पाहत पशुपक्षी प्राण्यांशी संवाद साधतो. विनोदी कथेमुळे भन्नाट आणि गमतीदार लोकांच्या विश्वात आपण हरवून जातो. तर चरित्र वाचताना प्रतिकूल परिस्थिती आणि थोऱ्या मोठ्यांचे कार्य आपल्याला अंतर्मुख बनवते. पुस्तक हे आयुष्याला संपन्न आणि श्रीमंत करणारं ज्ञानभंडार आहे. त्यातून मनोरंजन तर होतच आणि जाणीवाही प्रगल्भ होतात. शरीराला आवश्यक असणारी जीवनसत्वे अन्नातून, तर मन आणि बुद्धी यांच्या भरण पोषणासाठी आवश्यक सत्वे केवळ पुस्तकेच देतात. म्हणून पुस्तक प्रकाश वाटा दाखवणारा मित्र असतो, त्याच्याशी नातं जोडायला हवं. तर यावर आधारित काही प्रश्न विचारले, त्या प्रश्नांची उत्तर आपण लिहूयात. पुस्तकांची वैशिष्ट्ये कोणती? तर पुस्तकांमध्ये जीवन असते, त्याशी संवाद साधता येतो. पुस्तकांद्वारे आपल्याला इतिहास, रंगबिरंगी वर्णने, विनोदी कथा, ज्ञान, शिस्त आणि मनोरंजन मिळते. पुस्तकाला लेखकाने कोणती उपमा दिली आहे? तर लेखकाने पुस्तकाला प्रकाशाचा दीपक आणि जगण्याचा मित्र उपमा दिली आहे. थोऱ्या मोठ्यांचे चरित्र आणि विनोदी कथा वाचताना तुमच्या मनावर कोणता परिणाम होतो असं लेखकाला वाटते? तर थोऱ्या मोठ्यांचे चरित्र वाचल्याने शिस्त, प्रेरणा आणि आदर्श जीवनशैली मिळते. विनोदी कथा वाचल्याने आनंद, हसणे आणि तणावमुक्त जीवन अनुभवता येते. 4. पुस्तकाशी मैत्री करण्याचे फायदे तुमच्या शब्दात लिहा. पुस्तकाशी मैत्री केल्याने ज्ञान वाढते, कल्पनाशक्ती विकसित होते, जीवनाचा अनुभव समृद्ध होते आणि मनशांती मिळते. पुस्तके व्यक्तिमत्व विकासास मदत करतात आणि जीवनात प्रेरणा देतात. Thank you so much विद्यार्थ्यांनो. हा व्हिडिओ संपला आणि या व्हिडिओच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी इथं दिलेलं आहे अगदी थोडक्यात. हा व्हिडिओ आवडला असेल अशी खात्री बाळगते आणि नक्की तुमचं म्हणणं, तुमची मतं मला कमेंटद्वारे पाठवा आणि जास्तीत जास्त कमेंट्स करा. कुठून तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितला मला नक्की सांगा. माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथे तुमच्यासाठी व्हिडिओ तयार केला होता. धन्यवाद.